आज आजच्या मेळाव्याला इथं आजच्या मेळाव्याला आजच्या मेळाव्याला इथं उपस्थित इथं उपस्थित सबंध बीड जिल्ह्यातून आलेल्या माझ्या सहकारी बंधू आणि भगिनींनो, मी आदरणीय तटकरे साहेबांना विनंती केली होती. तटकरे साहेब निर्धार ले दिला अंधार तू इतका मला, हे बरे झाले दिला अंधार तू इतका मला, एक ठिणगी आत एक ठिणगी आत लागली उजळायाला. आणि ज्यांनी ज्यांनी बाहेरून येऊन या जिल्ह्यात हे बरे झाले दिला अंधार तू इतका मला, त्यांना एवढंच सांगणं आहे, हे बरे झाले दिला अंधार तू इतका मला, हे बरे झाले दिला अंधार तू इतका, ठिणगी आत लागली उजळायाला. आणि ज्यांनी ज्यांनी बाहेरून येऊन या जिल्ह्यात मधल्या काळात एक घटना, एक व्यक्ती, एक जिल्हा, एक माती, एक मतदारसंघ अशा पद्धतीनं बदनामी केली, त्यांच्या प्रती चार ओळी म्हणणार आहे आणि माझं भाषण मी संपवणार आहे. तुम्हारी सोच के सांचे में ढल नहीं सकता, तुम्हारी सोच के सांचे में ढल नहीं सकता, जुबान काट लो लहजा बदल नहीं सकता, जुबान काट लो लहजा बदल नहीं सकता. मोम का.